संततधार पावसामुळे मावळ तालुका जलमय झाला आहे. नाणे मावळ पुलावरून पाणी गेल्याने परिसरातील गावांचा संपर्क तुटला आणि जनजीवन विस्कळीत झालं. मावळात पावसाची संततधार सुरूच असून इंद्रायणी, कुंडलिका नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. वाडिवळे धरण 90% भरल्याने धरणातून पाणी सोडण्यात आले असून नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. वाडिवळे पाटबंधारे विभागाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोवित्री, वेल्हवली, बळवंती, कांबरे, नाणे, सांगिसे, बुधवडी, वाडिवळे, कामशेत या प्रमुख गावांसह इतर गावांचा समावेश आहे. नवीन पूल बांधून उपयोग नाही. रस्त्याचा भराव कमी असल्याने रस्त्यावर पाणी येत असल्याने ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो, अशी माहिती मनोज पानसरे यांनी यावेळी दिली. मावळ तालुक्यातील पवना नदीवरील शिवली पूल धोकादायक स्थितीत असून गावकऱ्यांनी याविषयी बोलताना सांगितले.
येथील 15-16 गावांची वाहतूक नेहमी असते. दूधवाले, शाळेला जाणारे विद्यार्थी, कॉलेजला जाणारे विद्यार्थी इकडनं ये जा करत असतात. परंतु हे धोकादायक आहे, तरी शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि या पुलाचं काम लवकरात लवकर करण्यात यावं. नाहीतर हा पूल वारंवार फक्त डागडुजी केली जाते, पण या पुलाचं काम असं चांगल्या पद्धतीने शासन मनावर न घेता हे काम करत नाही. तरी याची काळजी घेऊन हे काम करावं.